एक मिनिट भाऊ, असंच घ्या तिकडून साहेब.
तर माझं जनतेकरता असं आव्हान आहे.
आज आष्टी तालुका धामणगाव येथे एकलव्य संघटनेची बैठक व शाखेचे उद्घाटन समारोह संपन्न झाले. या बैठकीत आदिवासी भील समाजावर अन्याय अत्याचार होते व भील समाजाला घरकुलसाठी जागा उपलब्ध करून द्यावी, आधार कार्ड, जाती दाखले मिळत नाही, आपले मुले मुलीचे शिक्षण करून मोठे मोठे अधिकारी बनवा. डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिईन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे भाषणात म्हणाले होते. उपस्थित महाराष्ट्र राज्य माननीय शिवाजीराव ढवळे साहेब, संस्थापक अध्यक्ष, माढा राज्य मंत्री दर्जा युवा नेते जयदत्त धस, मनोज गाढवे सरपंच, संजय नाना गाढवे खंडे, युवा नेते विजय अण्णा गाढवे, शाहबुद्दीन सय्यद, डॉ.
देखील या ठिकाणी आलेले आहेत.
अखिल सय्यद उपसरपंच, काशीनाथ कुडलिक कर्डिले, बाळासाहेब निकम, मोहन गोलवाड, वैजयंती गोलवाड, बाबासाहेब माळी तालुका उपाध्यक्ष, संपत मोरे मीडिया तालुका अध्यक्ष. मेळाव्याचे आयोजन केले आहे. एकलव्य संघटनेचे जिल्हाध्यक्ष रावसाहेब पिंपळे यांच्या अध्यक्षखाली सभा संपन्न झाली. बंडू फुलमाळी जिल्हाध्यक्ष, सुदर्शन बर्डे कार्याध्यक्ष, सुभाष माळी जिल्हा उपाध्यक्ष, बाबासाहेब माळी तालुका उपाध्यक्ष, करण सूर्यवंशी तालुका अध्यक्ष, लहू शांतीलाल माळी तालुका कार्याध्यक्ष टायगर फोर्स, संपत मोरे तालुका सल्लागार, अर्चना लहुमाळी तालुका महिला आघाडी, सुरेखा महादेव माळी जिल्हाध्यक्ष महिला आघाडी, सारिका बर्डे महिला आघाडी प्रदेशाध्यक्ष, बापू पवार, कैलास गायकवाड तालुका सचिव, टायगर फोर्सचे मच्छिंद्र बर्डे, उनवणे सर, शिवाजी माळी तालुका संघटक, आदिवासी युवक सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य युवराज बर्डे, दिलीप बर्डे जिल्हा कार्याध्यक्ष, रमेश बर्डे टायगर फोर्स, भास्कर राव साहेब पिंपळे टायगर फोर्सचे तालुका उपाध्यक्ष, हौसराव पिंपळे, गोकुळ पिंपळे, विजय बर्डे, रामा गायकवाड, कृष्णा बर्डे, रावसाहेब पिंपळे, साहेब पवार, भाऊसाहेब पवार, रोहित माळी टायगर फोर्स, तात्या गागुर्डी, शंकर बर्डे, कुसुम पवार, मंगल माळी, सुरेखा माळी, मच्छिंद्र बर्डे, सर्व भिल समाज उपस्थित होते. प्रतिनिधी आदित्य गरुड, Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया गरुड, आष्टी, बीड.
अनेक सुखसुविधा इतर सर्वच घटकांना मिळाल्या, पण आज तगायत जो मूळ गाभा, जो ह्या देशातील या जडणघडणीमध्ये ज्यांचा प्रामुख्याने वाटा आहे, असा आमचा आदिवासी आणि भिल्ल समाज, जो समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये यायला हवा होता, तितका अजून त्या ठिकाणी आला नाही. तेवढी सुधारणा आपल्याला मिळू शकली नाही. आत्ताच मला वाटतं फुलमाळी सर बोलत होते की निश्चितपणे शिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर कुठंतरी कमी शिक्षण असल्यामुळं ही परिस्थिती आपल्या सर्वांवर, बांधवांवर आतापर्यंत आलेली आहे. त्यामुळं ज्या वेगवेगळ्या विविध योजना सरकार आपल्या सर्वांसाठी राबवतंय, त्याचा निश्चितपणे उपभोग आपण सर्वांनी तर घेतलाच पाहिजे, पण त्याच्यापेक्षा जर महत्त्वाचा कोणता विषय असेल तर ती आपली मुलं बाळं ही शिकले पाहिजेत. कारण की आपण काय करतोय, थोडा मुलगा वयाला आला, 8-10 वर्षाच्या पुढं गेला की आपण लगेच त्याला कुठल्या ना कुठल्या कामाला, तात्यासाहेब गांगुर्ड्यावरती असेल, कोणत्या तरी कामाला आपण लगेच त्याला त्या ठिकाणी पाठवतोय. ऊस तोडणीसाठी सुद्धा आपली लोक मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी जात आहेत आणि त्यामुळं शिक्षणापासून आपला समाज कुठंतरी वंचित राहतोय. याचे निश्चितपणे दखल आपण इथून पुढच्या काळामध्ये घेणं हे आपल्याला आहे, तरच कुठंतरी आपला समाज हा समृद्ध होईल आहे. विविध संस्थांमध्ये निश्चितपणे आपली मुलं लागून एक वेगळा ठसा आपल्यावरती निश्चितपणे त्या ठिकाणी लाभेल. आपले अनेक प्रश्न आहेत. आपल्या बऱ्याच लोकांना आधार कार्ड नाहीत.
माझ्या आलंय.
ते बी मस्त खाण्याचं ठिकाण आहे, ते सगळ्यांना ते कमिशन जातं त्याच्यात. सगळ्या त्याच्यावर ध्यान शिक्षणावर नाही. मग शिक्षणामध्ये भेदाभेदच आहे. आम्ही अनेक वर्षापासून म्हणतो की पूर्वी काय होता, राणीच्या पोटी जन्मालेलं पोरग राजा होत होता, आता होत नाही. तुम्ही पूर्वी एकलव्याचं ऍडमिशन नाकारलं द्रोणाचार्याने त्यांच्या कॉलेज. मी शूद्राला शिकवत नाही, मी हलक्या जातीला शिकवत नाही, मी राजपुत्राला शिकवत. आज काय परिस्थिती वेगळी आहे. आपल्याला कल्पना असेल की 1995 साली या देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्यासाठी द्विसदस्यीय समिती स्थापन झाली होती आणि त्याच्यामध्ये आपल्या भारताचे दोन शिक्षण तज्ज्ञ घेतले होते. बापूसाहेब डोके नव्हते त्याच्यात, त्याच्यात अंबानी आणि टाटा होते. त्यांनी केंद्र सरकारला शिफारशी केल्या की या देशामध्ये ना नफा ना तोटा तत्वावरती चालणारी शिक्षण पद्धती रद्द करू, नफेखोरीचा व्यवसाय म्हणून तिच्याकडे बघितलं पाहिजे. मग आता आमच्या अंबानीबाईची शाळा आहे की नाही, ते प्ले ग्रुप, नर्सरी, मग LKG, मग UKG, मग पहिली. पहिलीला जाण्याच्या अगोदर 4 वर्षे जे पोरं सांभाळायला असतात त्याची फीस 25 लाख रुपये. कोण दे? आणि म्हणून आम्ही म्हणतोय की नेबरहुड पद्धतीची शिक्षण प्रणाली अस्तित्वात आली पाहिजे, कॉमन सिस्टीम स्कूल अस्तित्वात आली पाहिजे, सर्वांना समान शिक्षण मिळालं पाहिजे. मुख्यमंत्र्याची मुलगी, उपमुख्यमंत्र्याची मुलगी ज्या शाळेत शिकते त्या शाळेत खाली बसलेल्या भिल्ल समाजाच्या बाईची सुद्धा मुलगी शिकली पाहिजे आणि मग स्पर्धा केली पाहिजे. चला, तुम्ही आम्हाला संधीच उपलब्ध करून देत नाही. आम्हाला शासकीय योजना काय देता तुम्ही? सिंगल फेजची चक्की, बिकर मोटरीचं मळणी यंत्र, उस्मानाबादी 10 शेळ्या. तुम्हाला काय साखर कारखाना, तुम्हाला काय सुतगिरणी, तुम्हाला रात्रीतून कॉलेज, रात्रीतून शाळा, काय हे नाही काढू शकणार, हे सांभाळू शकणार नाही यांना का? ती सिंगल फेजची चक्की मी एकदा बघितली, पाहिली भर दळण टाकलं, संध्याकाळपर्यंत पीठ निघत नाही तिच्या. ती योजना आहे. होणार काय याच्यात? आम्ही म्हणतो आमच्या समूहातली लोक डॉक्टर झाली पाहिजे, इंजिनियर झाली पाहिजे, वकील झाली पाहिजे. भारतीय संविधानाने त्यांना जे आरक्षण दिलं त्या आरक्षणात ही लोक तिथे गेली पाहिजे. मग तुम्ही ते मिळवण्यासाठी शक्ती. त्यामुळे दहावीला नापास झालो, खूप वेळ भेटला. आमची सगळी पोरं पोरं जमा केली, म्हणलं ठीक आहे. ते म्हणले तू अध्यक्ष ना, आम्ही तुझे कार्यकर्ते. केले, सुरुवात झालो साहेब. इथपर्यंत महाराष्ट्रातल्या 17 जिल्ह्यामध्ये, 98 तालुक्यामध्ये आणि 12,500 गावामध्ये एकलव्य संघटनेच्या शाखेची निर्मिती केली. खानदेश पट्ट्यामध्ये नव्हतं. आपला हा आग्रा हवे 8च्या नंतर बंद असायचा.
मी कुठल्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही, पण मी तिन्ही मुख्यमंत्र्याच्या काळात म्हाडाला अध्यक्ष होतो. मला राज्यमंत्र्याचा दर्जा होता. एका ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये जन्मलं, कारण ही लोकशाही आहे. लोकशाहीच्या देशामध्ये व्यक्तीची पूजा होत नाही, शक्तीची पूजा होते. आणि ती शक्ती महाराष्ट्रामध्ये आदिवासी एरियामध्ये आम्ही दाखवून दिली. एक पोरग उभा केला आम्ही बिर्ला समाजाचं, जयदास भाऊ, झोपडीतलं पोर. वर्गणी केली, 20,000 रुपये झाले. भरायला लावला त्याला विधानसभेला फॉर्म, 600 मतानं पडलं विधानसभा. किती मतानं पडलं आमचं पोरग? 600. जळगाव लोकसभेला आम्ही साक्रीमध्ये, जळगाव लोकसभेला आम्ही 2009 साली माझा जिल्हा अध्यक्ष 26 वर्षाचा उभा केला. ज्याला फॉर्म भरायची माहीत नव्हती, ज्याला डिपॉझिट भरायचं का काय माहीत नाही, आम्ही वर्गणी करून भरलं. 7 दिवस भेटले, सातही दिवस कार्यक्रम केले, 60,000 रुपये खर्च आला, 82,000 मतं घेतले. रनिंग खासदार पण आमचं पोरग म्हणलं माहिती येतं ना, ज्याला आमच्या थाटात 50 वर्ष माती घालवले, आता पहिला काळ नाही राहिला कोणीतरी 1 लाखाच्या 2 लाखाच्या लीडने यायचं. आता 5-25 हजाराची लीड गाठताना नाके नऊ येत. आपली लोकसभा कितीच्या मतानं आली, शेवटपर्यंत काही कळत नव्हतं, 6 हजाराची. अरे तुम्ही किती आहे राजा हो, किती आहे तुम्ही? मी एकदा सहज प्रयत्न केला, आमचे रोहिदास दाजी आहेत धुळ्यामध्ये, काय मोठा प्रसिद्ध मुख्यमंत्री पदाचे दावेदार, आणि मला मोठ्या आवाजात दिला, शिवाजीराव तुम्हाला आम्हाला मदत करावं लागेल. म्हणलं काय आमच्या बापाचे नोकर आहे तुमच्या? अरे पोरं शेळ्या सांभाळतात आमच्या, जंगलानं जातात, दिवसभर शिकारी करतात, गलोरी करतात, गलोरीनं पाखरं मारून आणतात, खातात, तेवढंच धंदे करतात. एकदा त्यांना हे करून बघू द्या. पंचायत समितीला पॅनल केलं, जयदत्त भाऊ 9 सदस्य आमची पोरं निवडून आली. 5 वर्ष पंचायत समिती शिवाजी ढवळेच्या ताब्यात. सारखेच कपडे घेऊन दिले, संगत जायचं. लोकशाहीमध्ये तुमच्या एकीला, तुमच्या संघटनेला फार महत्व आहे. आणि जोपर्यंत तुमची एकी निर्माण होणार नाही तोपर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या संसदेमध्ये तुमच्या प्रश्नाची लॉबिंगच होणार नाही. काय लॉबिंग होणार नाही तुमच्या प्रश्नाची? मी जगत भाऊला ते सांगत होते की महाराष्ट्र सरकारनं तुम्हाला नोटिसा काढण्यात आता गायरान जमिनी निष्कासित करायची, सुप्रीम कोर्टाचा आधार घेऊन. सुप्रीम कोर्टानं धन दांडगेच्या जमिनी काढायच्या सांगितल्या, यांनी गरीबाच्या काढायला सुरुवात केली.
आणि प्रायव्हेट सोलर कंपनीवाल्यांना 1 रुपया प्रति हे आहे की एकत्रित आल्याशिवाय आमची प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून या भावनेतनं या ठिकाणी आपण सर्वांनी एकत्रित येण्याचा निर्णय घेतला. माझी आपल्याला विनंती आहे की आष्टी तालुका असेल, शिरूर तालुका असेल, पाटोदा तालुका असेल, आमचे गेवराईचे पदाधिकारी गेवराई तालुका असेल, हा भिल्ल समाजाचे बहुल असणारे तालुके आहे. प्रत्येक गावात भिल्ल समाज आहे. आपली मुलं, आपली मुली या दारिद्र्य रेषेच्या वर आपल्याला काढायचं असेल तर त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवू नका. बाकी या सगळ्या प्रश्नावरती लढाई उद्या तालुक्याचा आमदार तुम्ही ठरवू शका, जिल्ह्याचा खासदार तुम्ही ठरवू शका. तो ट्रायबल झोन एरियातली लोक तर ठरवतात, पण बीड जिल्हा सुद्धा ठरवू शकतो. तुम्ही एकत्रित आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या माझ्या महिला बंधू भगिनींना सुद्धा मी विनंती, विशेषतः महिलांना, कारण तुमच्या हातात खूप आहे. कार्ल मार्क्सच्या अगोदर या देशाला समानता कोणी शिकवली असेल तर आमच्या बायांनी शिकवली. तुम्ही आता जे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बिल पास केलं ना 50% महिलांना आरक्षण, आमच्या माणसांना, आमच्या बाईला 90% आरक्षण हजारो वर्षापूर्वी दिलं, सगळे अधिकार तिच्या ताब्यात. ती म्हणल तसंच. आज जर ती म्हणली ते ढवळे साहेबने कार्यक्रमला जावाल ना तुला वक्कार बोलत, तर दुसऱ्या वेळेस तू येणारच ना. ना ना मग त्याला विचारलं तर मला पोट मग दुखतं असा आख ना की समजा याला बायकोनं दम दिला. तुम्ही थोडासा विचार केलाय का? तुम्ही विचार केलाय? ब्राह्मण समाजाची बाई गरोदर, तिसऱ्याला हिडोकांच्या मालकाबरोबर पाठवून, चौथ्याला धीरुभाई अंबानीच्या पोरांबरोबर पाठवून, बेटर झाले की मंत्री, चौथं झाले की जिल्हा परिषद सदस्य, काही का असं ना, तिसरा वय ना की तळावर जाळ चाळणी वय ना, चौथा गलूर वाघूर शिकार फिक्स. तरी बिल्डिंग दुसऱ्या बिल्डिंगला सांगते, माझ्याही पोटी जन्मलेला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, आमदार झाला पाहिजे, खासदार झाला पाहिजे. हे स्वप्न तुम्ही बाळगा तरच येणारा काळ आपल्यासाठी सुखाचा समाधानाचा येईल. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये आपसातली आपसात मतभेद विसरून आपल्या सामाजिक प्रश्नावरती आपण एकत्रित याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय एकलव्य, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद. या ठिकाणी डोके साहेब आपण या ठिकाणी उपस्थित राहिला तर नजर चुकीनं आपला सन्मान राहिला होता. मी या ठिकाणी रावसाहेबजी पिंपळे सर यांना विनंती करतो की आपण या डोके सरांचा सन्मान करावा.
गळ्यात टाका, एवढा.
आपण एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मान्य शिवाजीराजे ढवळे साहेब, त्याचबरोबर धस साहेब, त्याचबरोबर डोके साहेब, एकलव्य संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी सर्व मान्यवर या ठिकाणी आले. आपण या ठिकाणी सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी एकलव्य संघटना शाखा धामणगावच्या वतीनं सन्मान केलेला आहे. आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात. याही पद्धतीनं आपण या संघटनेच्या माध्यमातून आपण चांगल्या पद्धतीनं अजूनही शाखा बांधणीचं काम या जिल्ह्यामध्ये करू असं या ठिकाणी साहेबांना मी आश्वासन करतो आणि सदरचा कार्यक्रम अध्यक्षांच्या वतीनं या ठिकाणी संपला असं घोषित करतो. धन्यवाद. हॅलो.